सार्थ श्रीमद दासबोध दशक सातवा, समास सातवा, साधन प्रतिष्ठा निरूपण. श्रीराम समर्थ. परब्रह्म वस्तू आहे. या वस्तूची कल्पना जरी करायला जावे तरी ती स्वभावताच निर्विकल्प आहे. ती कल्पनातीत असल्याने तिथे कल्पना शून्यवत लटकी पडते. तरी देखील जर आपण परब्रह्माची कल्पना करू लागलो तरी ते कल्पनेच्या हाती अर्थात आवाक्यात येत नाही. त्याची म्हणजेच ब्रह्मवस्तूची मनाला ओळखण होत नाही. उलट मन भ्रमित होते. ब्रह्मदृष्टीला दिसत नाही, मनासही भासमान होत नाही. मग ते इंद्रियांना दिसत अथवा भासत नाही. ते परब्रह्म ओळखावे कसे? पाहू जावे तर त्याला आकार नाही. त्याच्या ठिकाणी मन मावळून जाते अर्थात शून्याकार होते. त्याची कल्पना करायला जावे तर सर्वत्र अंधकार भरला आहे असे वाटते. म्हणून कल्पनेला वाटते की ब्रह्म काळे आहे, पण ब्रह्माला रंगच नाही. ते ब्रह्म काळे नाही, पिवळे नाही, लाल नाही, निळे नाही, पांढरे नाही. ते रंगरहित आहे, वर्णरहित आहे. ज्या ब्रह्माला रंग नाही, आकार नाही, जे भासाहून वेगळेच आहे, त्याला कोणत्याही प्रकारचे रूप नाही, ते कसे ओळखावे? ज्याला ओळखण्याचे चिन्ह जर काही दिसत नाही तर त्याची ओळख आपण किती व कशी धरावी? ओळखण्याचा त्रास मात्र उगीच होतो. जे निर्गुण व निराकार, गुणांच्या पलीकडील आहे, जे अदृश्य व अव्यक्त अर्थात प्रगट न होणारे आहे, ते अचिंत्य अर्थात चिंतन करता न येण्यासारखे व चिंतनाच्या पलीकडे आहे, तोच परमपुरुष परब्रह्म आहे. जे अजिंक्य, अव्यक्तरूप, निर्गुण, गुणात्मा, संपूर्ण जगताचा आधार आहे, अशा ब्रह्ममूर्तीला मी नमस्कार करतो. जे अचिंत्य आहे त्याचे चिंतन करणे, जे अव्यक्त आहे त्याचे स्मरण करावे किंवा जे निर्गुण आहे त्यास ओळखावे हे कसे शक्य आहे? जे दृष्टीला दिसत नाही, जे मनाला सापडत नाही, त्या निर्गुण ब्रह्माला कशा रीतीने पाहता येईल? जे कशाला चिटकलेले नाही त्याची संगती कशी धरावी? जेथे आधारच नाही तेथे वस्ती कशी करायची? आणि जिथे शब्दच पोहोचत नाही, जो शब्दातीत आहे त्याचे वर्णन तरी कसे करायचे? त्या अचिंत्य ब्रह्माचे चिंतन करू लागल्यास, निर्विकल्प ब्रह्माची कल्पना करू लागल्यास आणि अद्वैत ब्रह्माचे ध्यान करू लागल्यास द्वैतच अर्थात ज्ञाता व ज्ञेय, ध्याता व ध्येय, मन व ब्रह्मवस्तू असे उत्पन्न होते. बरे, द्वैत उत्पन्न होते म्हणून ध्यान करणे सोडून द्यावे म्हटले किंवा चिंतन बंद करावे म्हटले तर पुन्हा महासंशयाच्या फेऱ्यामध्ये पडावे लागते. द्वैत उत्पन्न होते या भीतीने सर्वांतर्यामी परब्रह्मास न पाहावे तर मनाला कधी समाधान प्राप्त होणारच नाही. मनाला ब्रह्मचिंतनाची सवय लागून घेतली म्हणजे ती सवय लागते आणि एकदा का ती सवय लागली की तिच्या योगाने परब्रह्माची प्राप्ती होते आणि नित्य अर्थात शाश्वत काय व अनित्य अशाश्वत काय याचा विचार केला म्हणजे समाधान प्राप्त होते.
परब्रह्माचे चिंतन करावे तर द्वैत अर्थात ब्रह्मवस्तू आणि चिंतन करणारा मी असे उत्पन्न होते. पण म्हणून चिंतनच करायचे सोडून दिले तर काहीच उगम पडत नाही, प्रगती होणार नाही. विवेक सोडून दिला तर शून्यपण येऊन अनेक संशय निर्माण होतील. म्हणून आत्मानात्मविवेक धरावा आणि अध्यात्मज्ञानाने प्रपंचाचा निरास त्याग करून अहंभाव सोडून द्यावा. पण तो अहंभाव काही केल्या क्षीण होत नाही. समर्थ आता शंकेचे उत्तर देतात. परब्रह्म हे अद्वैत आहे आणि त्याची कल्पना करू लागले की द्वैत निर्माण होते. त्या ठिकाणी कोणताही तर्क अथवा दृष्टांत लागू शकत नाही. हे खरे आहे. त्याचे स्मरण करताना स्वतःस विसरावे लागते. त्याचा विसर पडला तर त्याचे स्मरण करता येते. त्याला जाणणे तरी मी त्याला जाणते ही जाणीव नसते. वृत्ती तदाकार झाल्यावर जाणणे आणि नेणणे हे मनातील मनपणाचे भाव उरतच नाही. म्हणून त्या परब्रह्माची जाणीव विसरून स्मरण करावे. मी ब्रह्माची भेट घेतो अशा भूमिकेने त्याची भेट मोडणे आणि भेट घेत असताना मी भेट घेतो हे भानही नसणे, अर्थात त्याला न भेटताच त्याची भेट होते आणि भेट झाली की विस्मरण होते, अशी ही बोलता न येण्यासारखी विलक्षण गोष्ट आहे. ते ब्रह्म साध्य करावे म्हटले तर साधता येत नाही आणि त्यास सोडावे म्हटले तर ते अंतर्बाह्य व्यापले असल्यामुळे सुटत नाही. त्याचा व आपला निरंतराचा संबंध आहे, तो काही केल्या सुटणार नाही. ते ब्रह्म निरंतर असतेच असते. ते नाही असे कधी होतच नाही. वेगळेपणाने त्यास पाहू जाता ते दुरावले आणि तसे न पाहिले तर जिकडे तिकडे त्याचा प्रकाश भासमान होतो. जेथे उपाय करावयास जावे हाच अपाय होतो आणि अपाय हाच उपाय होतो. सर्वत्र प्रकाशते अशा परमात्मा वस्तूचा अनुभवापासून उगम कसा पडेल? ते न उमजताच म्हणजे वृत्तिरहित होऊन उन्मन झाले असता त्याचा उमज पडतो आणि ब्रह्म मला समजले असे वाटते, त्यास काहीच समजले नाही. हे निवृत्तिमद वृत्तिरहित होऊन प्राप्त करून घ्यावे. परब्रह्माचे ध्यान धरता येत नाही, त्याचे चिंतन करता येत नाही, कारण गुणरहित अव्यक्त आहे आणि ते अनंत परब्रह्म मनामध्ये मावत नाही. त्याला पाण्याची उपमा द्यावी तर ते पाण्यापेक्षा निर्मळ व निश्चल आहे. ब्रह्मप्रलयाच्या वेळी संपूर्ण ब्रह्मांड पाण्यात बुडते तरी ते परब्रह्म कोरडेच जसेच्या तसेच असते. ते प्रकाशासारखे नाही अथवा काळोखासारखेही नाही. आता ते कशासारखे आहे म्हणून सांगावे बरे?
पुन्हा श्रोत्यांनी शंका निर्माण केली. असे हे निर्मळ निरंजन ब्रह्म कधीही दृष्टीस पडत नाही, तेव्हा त्याचे अनुसंधान कोणत्या रीतीने करावे? त्याचे चिंतन करायला जावे तर ते काही नाही असे वाटते आणि त्यामुळे मनामध्ये संशयाचा गोंधळ सुरू होतो. त्या खोटाच्या अर्थात जे दिसत नाही त्याला काय पाहायचे आहे? ब्रह्म अमुक एक ठिकाणी आहे असे नसल्याने त्याला कोठे जाऊन पाहायचे? तात्पर्य, आपले जे खरे स्वरूप आहे नाहीच असे जीवाला वाटू लागते. समर्थ उत्तर देतात, परब्रह्माला अस्तित्वच नाही असे जर खरे असेल तर वेदशास्त्राला खोटे कसे म्हणता येईल? तसेच व्यासादिक ब्रह्मज्ञानी पुरुषांची वचने व्यर्थ ठरणार नाहीत का? म्हणून सत्यस्वरूपाला अर्थात आत्मज्ञानाला खोटे म्हणता येत नाही. अनेक ब्रह्मवेत्यांनी आत्मज्ञानाची अनेक साधने निर्माण केली, त्यांना काय खोटे म्हणावे? शंकरांनी पार्वतीला गुरुगीतेमध्ये अद्वैत ज्ञानाचा उपदेश केला आहे. अवधूतांनी गोरक्षांना जो उपदेश केला त्यास अवधूत गीता म्हणतात. तिच्यातही ज्ञानमार्गाचाच उपदेश केला आहे. भगवान विष्णूने हंसाचे रूप धारण करून ब्रह्मदेवाला उपदेश केला, ती हंसगीता त्या जगदीश्वराने आपल्या मुखाने सांगितली आहे. ब्रह्मदेवाने नारदांना चतुर्श्लोकी भागवताचा उपदेश केला, त्याचाच पुढे व्यासमुखाने पुष्कळ विस्तार झाला. वशिष्ठ ऋषीने प्रभू श्रीरामचंद्रास वशिष्ठसार अर्थात योग वशिष्ठ सांगितले. महाभारतात भीष्मपर्वात श्रीकृष्णाने अर्जुनांना सातशे श्लोकांची गीता सांगितली. या सर्वात अद्वैत तत्त्वज्ञानाचा उपदेश आहे. असे हे किती सांगावे? अनेक ऋषींनी अनेक ग्रंथामध्ये अद्वैत ज्ञान सांगितले आहे. ते प्रारंभापासून अखेरपर्यंत अगदी खरे आहे. म्हणून आत्मज्ञान खोटे आहे असे म्हटल्यास अधपतन होईल. म्हणून बुद्धिहीन अर्थात मंदबुद्धी लोकांना हे कळत नाही. ज्या स्वस्वरूपाचे वर्णन करताना शेषाची बुद्धी खुंटीत झाली आहे आणि श्रुती अर्थात वेदही गप्प बसले, अशा त्या स्वरूप स्थितीचे वर्णन मी जाणतो असा जाणतेपणाचा अभिमान धरून करता येणार नाही. आपल्याला नीट उमजत नाही म्हणून ते खोटे आहे असे कसे म्हणता येईल? ते आत्मस्वरूप न समजले तर सद्गुरुमुखाने त्याचा दृढ निश्चय करून घ्यावा. समर्थ म्हणतात, देहबुद्धीमुळे जे दृश्य खोटे आहे ते खरे वाटते, जे ब्रह्म खरे आहे ते खोटे वाटते. नाना प्रकारच्या असंख्य संशयामध्ये मन गटांगळ्या खात राहते. मनाला उगीचच कल्पना करण्याची आणि कल्पनेत येईल तेवढे खरे मानण्याची सवय लागली आहे. पण मन जी जी कल्पना करते ते ब्रह्माचे स्वरूप नव्हे.
अशा पद्धतीने कल्पना लटकी पडली की मी पण बळावतो व मनात अनेक संशय धुमाकूळ घालू लागतात. म्हणून मीपणाचा जो मार्ग आहे तो समूळ भंग करून टाकावा. मग परमात्म स्वरूपाची तदाकार होता येते. सत्पुरुषाच्या संगतीने संदेहवृत्ती मुळासहित उपटून टाकावी. मीपण शस्त्राने तोडता येत नाही. मीपण फोडता येत नाही. मीपण सोडण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते सुटता सुटत नाही. मीपणाचे भयंकर परिणाम. मीपणामुळे परब्रह्माचे आकलन होत नाही. मीपणामुळे भक्ती लयास जाते आणि मीपणामुळे वैराग्याचे शक्ती सामर्थ्य नाहीसे होते. मीपणामुळे प्रपंचही नीटनेटका होत नाही, परमार्थ तर पार बुडून जातो आणि यश, कीर्ती, प्रतही सर्व लयात जातात. मीपणाने मैत्री तुटून जाते. मीपणामुळे प्रेम नाहीसे होते आणि मीपणामुळे अंगामध्ये खोटा अभिमान चिटकतो. मीपणामुळे मनामध्ये विकल्प उत्पन्न होते. मीपणामुळे कलह वाढतो. मीपणामुळे ऐक्याचे प्रेम कमी होते. मीपणा कोणाला सहन होत नाही, मग तो भगवंताला तरी कसा सहन होईल? म्हणून मीपणा सोडून राहतो तोच समाधानी होय. श्रोत्याने पुन्हा प्रश्न केला, मीपणा कसा त्यागावा? ब्रह्माचा अनुभव कसा घ्यावा आणि कोणत्या प्रकारे व कसे समाधान प्राप्त करून घ्यावे? समर्थ म्हणतात, मीपणा नीट समजून घेऊन त्याचा त्याग करावा. आपण स्वतः ब्रह्मस्वरूप होऊन ब्रह्माचा अनुभव घ्यावा. मीपणाचा संग त्यागून निसंग होऊन समाधान प्राप्त करून घ्यावे. समाधानाचे आणखी एक रहस्य आहे, ते असे की मीपणाचा त्याग करून जो साधन करील तोच पुरुष पूर्ण समाधानी व धन्य होईल. मी तर स्वतः ब्रह्मरूप झालो, आता साधन कुणी करायचे अशी मनामध्ये कल्पना करू लागल्यास कल्पनेतून कल्पनाच अधिक वाढू लागतील. वास्तविक ब्रह्मस्वस्वरूप स्थितीमध्ये कल्पनेला स्थान नाही, परंतु मी ब्रह्म झालो अशा संकल्पनाच कल्पना पुढे उभी राहते आणि म्हणून कल्पनेचा शोध करून तिच्यावर लक्ष ठेवून जो तिला नाहीशी करतो तोच खरा साधू होय. निर्विकल्प ब्रह्माची कल्पना जर करावीच, परंतु ती कल्पना करतो अशी देहबुद्धीची भावना तेथे असू नये. अशा रीतीने मीपणाचा त्याग करावा. समर्थ म्हणतात, ब्रह्मविद्येच्या लपंडावाच्या खेळात आत्मरूपाने राहून देहबुद्धीने किंचितही राहू नये. जो दक्ष अर्थात सावध व समाधानी असेल त्यालाच हे कळेल, कारण प्रपंचात ब्रह्म लपलेले आहे. ज्या ब्रह्माची आपण कल्पना करायची तेच ब्रह्म आपण मूळचे आहोत. या विचाराने कल्पना अगदी नाहीशी होते.
आपण ब्रह्मस्वरूप आहोत हे आपले मूळचे पद आहे. त्यापासून बाजूला न होता आपण साधना करण्यास शिकावे. हे जर साधले गेले तरच अलिप्तपणाची युक्ती स्वाधीन होते. अर्थात सर्व काही करूनही मीपणाने कुठेही न गुंतणे ही अलिप्तता आहे. राजा आपल्या गादीवर बसलेला असला म्हणजे त्याची सत्ता तशी सर्वत्र काहीच यत्न न करता उगीच चालते. त्याचप्रमाणे आपण साध्यरूप अर्थात ब्रह्मस्वरूप बनावे आणि नंतर साधना आपोआप घडून द्यावे. साधनेचा संबंध दृश्याशी व देहाशी असतो आणि मी देह नाही, मी ब्रह्मस्वरूप आहे असा साधकाचा प्रत्यक्ष अनुभव असतो. म्हणून सर्व काही करूनही त्याचे अकर्तेपण जसेच्या तसे शिल्लक उरते. आपण देह आहोत ही भावना जोपर्यंत असते तोपर्यंत साध्य करणे किंवा सोडणे या क्रियांना अर्थ नसतो. म्हणून आपण देहातीत आत्मस्वरूप आहोत ही प्रचिती आल्यावर देहाचे स्मरण उरतच नाही. देह नाही अर्थात साधना करीत असता त्या देहाशी आपला संबंध नाही आणि साधनाशीही नाही. आपण आपले निसंदेह ब्रह्मरूप आहोत. अशा प्रकारे देही असूनही विदेही अवस्था भोगणे हेच होय. समर्थ म्हणतात, उत्तम प्रकारची साधना झाल्याशिवाय ब्रह्मकारता प्राप्त झाली तर देहाचे ममत्व टिकण्याची शक्यता असते आणि ब्रह्मज्ञानाच्या निमित्ताने आळस बाळगला जातो. परब्रह्माच्या निमित्ताने अर्थात परब्रह्माच्या नावाखाली मनात स्वार्थ जागा होतो. ध्यानाच्या निमित्ताने झोप लागते आणि मुक्तीच्या निमित्ताने स्वैरपणाचा दोष अंगात बाळगतो. निरूपणाच्या निमित्ताने दुसऱ्याची निंदा घडते. सुसंवादाच्या नावाखाली वादविवाद होऊ लागतात आणि नाना उपाधी व्याप वाढल्याने अंगामध्ये अभिमान गर्व उत्पन्न होतो. त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानाच्या नावाखाली अंतःकरणात आळस शिरतो व साधक म्हणू लागलो की हे साधनाचे वेड घेऊन काय करायचे आहे. कल्पांताच्या वेळी महाप्रलय होतो तेव्हा सर्वत्र पाणीच पाणी होऊन जाते. त्याप्रमाणे आत्मा सर्व ठिकाणी भरलेला आहे. मग मी काय करू, कोठे जाऊ, काय घेऊ आणि काय सोडू? एखाद्याने स्वतः शस्त्र फिरवून आपल्याच हाताने आपल्यास मारून घ्यावे त्याप्रमाणे वरील श्लोकासारखे वचनाचा आपल्या वागण्यास आधार घेऊन माणूस स्वतःच आपला घात करून घेतो. त्याप्रमाणे उपायाचा अपाय होतो. विपरीत वागण्याने स्वतःचे हित नाहीसे होते. साधना करायचे सोडल्याने त्याचे मुक्तपण बद्धपणाचे कारण होते. आपण साधन करू लागलो तर आपल्या हातचे सिद्धपण निघून जाईल या भीतीने त्याला साधन करणे आवडत नाही. कारण साधन केले तर हा सिद्ध नव्हे साधक आहे असे लोक म्हणतील.
याचीच त्याला लाज वाटते. परंतु ब्रह्मादिक देवसुद्धा साधना करीत असतात हे त्याला ठाऊक नाही. समर्थ म्हणतात, असो, आता हे अविद्या वर्णन पुरे झाले. विद्या ही अभ्यासाने प्राप्त होते आणि त्या सद्विद्येच्या अभ्यासानेच आद्य पुरुष अशा पूर्ण ब्रह्माची प्राप्ती होते. तेव्हा श्रोत्याने विचारले, अभ्यास कोणता करावा? परब्रह्माचे साधन कोणते ते सांगावे. पुढील समासात याचेच उत्तर देऊन परमार्थाचे साधन सांगितले आहे. समास सातवा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.